मिरज मतदारसंघातील विकास कामांसाठी पालकमंत्र्यांनी आणले एकशे सतरा कोटी रुपये. मिरज मतदारसंघासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी विविध विकास कामांसाठी एकशे सतरा कोटी रुपये मंजूर करून आणले आहेत. यामधील मिरज ग्रामीण भागातील विविध रस्त्याची कामे यातून होणार आहेत. तर सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील खरसुंडी येथील प्रसिद्ध असलेले श्री क्षेत्र सिद्धनाथ देवस्थान मंदिर ग्रामविकास विभागाकडील आदेशानुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रा स्थळ योजनेअंतर्गत ब वर्ग तीर्थक्षेत्र योजनेमध्ये समावेश करून पाच कोटी रुपयांचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे सादर करण्यात आला. यामध्ये भक्तनिवास सभा मंडप मंदिरात जोडणारे सर्व रस्ते, मल्टीपर्पज हॉल बांधणे व शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधणे, परिसर सुशोभीकरण करणे इत्यादी विकासकामे करण्यात येणार आहेत. मिरज मतदारसंघातील ग्रामीण भागात एकूण पंच्याहत्तर किलोमीटर लांबीच्या एकोणीस रस्त्यांना एकशे सतरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. तर आजपासून ताकारी, टेंभू, म्हैसाळ या उपसा सिंचन योजना सुरू करण्याचे आदेश देण्यात आल्याचे माहिती पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी दिली. तर यामध्ये कवठेमहांकाळ, तासगाव, आटपाडी, खानापूर, जत, सांगोला, मंगळवेढा या तालुक्यांना याचा लाभ होणार आहे.
प्रथमतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, फायनान्स मिनिस्टर, उपमुख्यमंत्री अजितदादा अजितदादा आणि आपले गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांचा प्रथम मी धन्यवाद देईन. एक मिरज मतदारसंघात आज रस्त्याची आभाळ मोठी होती. आपण ती मागणी केली होती की काय रस्ते आम्हाला त्या सिस्टममध्ये ओडीआर एम डी आरमध्ये बसून आम्हाला मुख्यमंत्री सडक योजनेतून आम्हाला मॅक्झिमम पैसे मिळावेत आणि त्यांनी तेवढा आशीर्वाद दिला आपणाला आणि त्या आशीर्वादाला पात्र राहून आज आपल्याला एकोणीस रस्ते त्यासाठी एकशे सतरा कोटी आणि पंच्याहत्तर किलोमीटर रस्ते हे मुख्यमंत्री सडक योजनेतून आपल्याला त्यांनी देऊ केले. त्याबद्दल त्यांना धन्यवाद त्यांच्या आप सगळ्या माझ्या तालुक्याच्या जनतेच्या वतीने. दुसरी गोष्ट आहे की खूप वर्षापासून पेंडिंग असलेलं सिद्धनाथ मंदिर खरसुंडी आटपाडी तालुक्यातलं हे कुळस्वामी आमचं, पण मोठी लाखोची यात्रा भरतात, दोन यात्रा भरतात तिथं, पण आजपर्यंत त्याला ब वर्ग मिळाला नव्हता. पण तेही ब वर्ग आता त्यांना आम्ही सुपूर्द केलं, त्याचा जी आर पण त्यांना दिला आणि ते ब वर्गामध्ये आले. ब वर्गात आल्यानंतर फंडिंग मोठं मिळतं, त्यासाठी पाच कोटीचं डिमांड आम्ही शासनाला केलेलं आहे आणि ते तातडीनं मिळावं यासाठी आमचा तो प्रयत्न चाललेला आहे.